मुक्या घराचं गाणं. एक होतं जुनं टुमदार घर, लाकडी सज्जा, कौलारू छत आणि अंगणात बहरलेली जाईजुई. या घराला नाव होतं आनंद निवास. पण गेल्या काही वर्षांपासून आनंद निवास हे केवळ एक नावच उरलं होतं. एकेकाळी किलबिलाटाने गजबजलेलं हे घर आता पूर्णपणे मुकं झालं होतं. मधुकर काका आणि रमा काकू इथे राहत होते. त्यांची एकुलती एक मुलगी रेवती शिक्षणासाठी आणि नंतर नोकरीसाठी परदेशी गेली होती. सुरुवातीला वर्षातून दोन तीनदा तरी तिचा फोन यायचा. नंतर तो महिन्याचा झाला आणि आता तर केवळ सणासुदीला मेसेज यायचा. रमा काकूंच्या डोळ्यात सतत पाणी तरळायचं. मधुकर काका त्यांना समजावायचे, पण त्यांच्याही मनात एक अनामिक हुरहुर होती. घरात कमावलेले पैसे, सोयीसुविधा होत्या, पण ती पूर्वीची ऊब नव्हती. सकाळी उठल्यावर घरातून येणारा भाजणीच्या पिठाचा सुगंध, दारावर बसणाऱ्या चिमण्यांचा चिवचिवाट, अंगणात खेळणाऱ्या नातवंडांचा आवाज हे सगळं आता आठवणीतच हरवलं होतं. मधुकर काका सकाळी फिरायला जायचे, रमाकाकू देवाजवळ बसायच्या. दुपारचे जेवण एकत्र व्हायचं, पण बोलायला काहीच नसायचं. टीव्हीच्या आवाजावर ते दोघे एकमेकांच्या मनातलं एकाकीपण झाकायचे. एक दिवस रमाकाकूंच्या मैत्रिणीची नात अवनी सुट्ट्यांमध्ये तिच्या आजीकडे राहायला आली होती. अवनी खूप हुशार आणि उत्साही होती. एक दिवस ती रमाकाकूंकडे गप्पा मारायला आली. काकू, तुमचं घर किती सुंदर आहे, पण इतकं शांत का असतं नेहमी? तिने निरागसपणे विचारलं. रमाकाकूंना काही बोलवेना, त्यांच्या डोळ्यात पाणी जमा झालं. अवनीने त्यांचा हात हातात घेतला. काकू, मी तुम्हाला मदत करू शकेन का? दुसऱ्या दिवसापासून अवनीने आनंद निवासला नवं रूप देण्याचा जणू विडाच उचलला. तिने रमाकाकूंना सोबत घेऊन जुने अल्बम पाहिले. प्रत्येक फोटोमागे दडलेली गोष्ट ऐकली. तिने मधुकर काकांशी त्यांच्या जुन्या आठवणींबद्दल विचारलं. तिने त्यांच्या परवानगीने घरातील जुन्या वस्तू, पुस्तकं यांची साफसफाई केली. एक दिवस अवनीने तिच्या मित्रांना सोबत घेऊन मधुकर काका आणि रमाकाकूंच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त एक छोटी पार्टी आयोजित केली. ती म्हणाली, काका काकू, जुन्या आठवणींना उजाळा देऊया आणि नव्या आठवणी बनवूया. त्या संध्याकाळी आनंद निवास पुन्हा एकदा हसण्या खेळण्याने भरून गेलं. अवनीने तिच्या मित्रांसोबत जुनी गाणी लावली, काही छोटे खेळ खेळले. मधुकर काका आणि रमा काकूंनाही त्यात सहभागी करून घेतलं. संध्याकाळ जसजशी पुढे सरकत होती, तसतशी रमा काकूंच्या चेहऱ्यावरची चिंता आणि मधुकर काकांच्या डोळ्यातलं एकाकीपण दूर होत होतं. त्यांच्या चेहऱ्यावर वर्षभरात दिसलं नव्हतं असं हसू उमललं. त्या रात्री अवनी तिच्या आजीकडे परत जाताना मधुकर काकांनी तिला थांबवलं. अवनी, तू आमच्या मुक्या घराला पुन्हा गाणं शिकवलंस. तू खरंच आनंद निवासला पुन्हा आनंद दिलास. त्यांचे डोळे भरून आले होते, पण यावेळी ते आनंदाश्रू होते.
अवनी हसली. काका, कोणतंही घर मुकं नसतं, त्याला फक्त थोडी माया आणि थोडा संवाद हवा असतो. आणि खरंच त्या दिवसानंतर आनंद निवास पूर्वीसारखं मुकं राहिलं नाही. मधुकर काका आणि रमा काकू रोज सकाळी अंगणात बसायचे, चहा पिताना एकमेकांशी बोलायचे, शेजायांशी संवाद साधायचे. अवनी आणि तिचे मित्र अधूनमधून तिथे येऊ लागले. रेवतीलाही व्हिडिओ कॉलवर तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून समाधान मिळालं. आता आनंद निवास हे नाव सार्थ झालं होतं. त्या घरातून येणारा हास्याचा, संवादाचा आणि जिव्हाळ्याचा आवाज दूरवर ऐकू येत होता, कारण त्यांना समजलं होतं की घर हे केवळ भिंती आणि छप्पर नसतं, तर ते नात्यांनी, प्रेमाने आणि संवादाने भरलेलं एक जिवंत ठिकाण असतं.